नमस्कार मित्रांनो, खरं तर Video काढणार नव्हते, पण 15-20 दिवस झालं ह्यांनी टेन्शनमध्ये आहेत. काहीतरी हॉटेलचंच काहीतरी बंद करायचं काहीतरी म्हणायला लागलेत मला. मी ह्यांना सांगितलंय समजावून, तरी आता समोर येऊन बसलेत, त्यांच्याशी आपण बोलूया, काय म्हणतात बघूया. खरं Video काढणार नव्हते, पण म्हणलं की तुम्हाला पण का ह्यांनी काय निर्णय घेतलाय काय नाही आणि मी माझं त्याच्याशी काय मत आहे हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर आता ह्यांनी तिथं समोर बसलेत टेन्शनमध्ये, तर आपण जाऊया, मी बोलते त्यांच्यासोबत, तुम्ही पण Video बघा आणि तुमचं पण मत सांगा. म्हणजे आम्ही जे निर्णय घेणार आहे किंवा ह्यांनी जे निर्णय घेतलाय ते निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे, आम्ही म्हणजे काय करावं काय नाही सुचत नाही मला. तर मी ह्यांना 2-3 वेळा सांगितलं, पण ह्यांनी काय करायचं मलाच विचारते. तर मग आता एक काम करते, त्यांना विचारते आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा नेमकं आम्ही काय करावं काय नाही. होय हो, असं का बसला इथं समोर येऊन अजून घर बंद आहे.
काय रे, Video का काढायला लागली?
Video म्हणलं तुम्ही मला विचारत होता काय करू द्या काय करू द्या, म्हणून म्हणलं आपण आपल्या YouTube फॅमिलीला इन्स्टा फॅमिलीला विचारावं की आपण जी निर्णय घेणार आहे ती घ्यावं का चुकीचं आहे बरोबर आहे. हसू नका, पॉईंटवर आहे,
काय बॉन्ड आता मला काय सांगायचं नाही मला काय.
सांगा की. अहो सांगू नका, असं टेन्शनमध्ये बसण्याच्या ऐवजी आपल्याला तुम्हाला सांगू का, आपले आता ही इन्स्टा YouTube फॅमिली आपल्या फॅमिली मेंबर सारखेच आहेत, त्यांनी पण आपल्याला काय तर चांगलं सजेशन देतील ना, काय करावं काय नाही.
हॉटेल बंद करायला म्हणजे आपण हॉटेल नवीन चालू केलंच तिकडं,
नवीन चालू केलंय बरं का, पण ते घरापास हितलं होतं ती
इथलं होतं बंद केलं. मित्रांनो त्रास खूप व्हायला लागला या लोकांचा आणि म्हणजे भीती वाटते जरा थोडं.
मेन गोष्ट. मी काय म्हणलं, मला मुलांकडे जरा अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायला लागलंय, मला येणं होणार नाही म्हणलं, तुमचे तुम्ही हँडल करा, कारण की तीन मुलं आहेत आम्हाला, त्या तिघांचा अभ्यास शाळा सगळं बघावं लागतं. उन्हाळ्याच्या सुट्टीत जेव्हा हॉटेल चालू केलं तेव्हा पोरांच्या परीक्षा वगैरे झालेल्या होत्या आणि शाळेला सुट्ट्या होत्या, त्यावेळेस मला काय वाटलं नाही.
पड चाले ए पूर्वी पडशील.
पण पोरांच्या जेव्हा शाळा चालू झाल्या तरी पण आम्ही हॉटेल मी जात होते, पण परत पोरांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. सरांच्या शाळेतनं फोन यायला लागले की तुम्ही मुलांकडे लक्ष द्या जरा अभ्यासाकडे, त्यांचा अभ्यास जरा मागं पडायला लागलं. मग ह्यांना म्हणलं तुमचे तुम्ही हँडल करा. आणि ह्यांना पण दुसरी कामं असतात, गाण्याचे आम्ही शूट वगैरे करतो, बाहेर जावं लागतं, त्यामुळे आमचं हॉटेलवर खूप दुर्लक्ष व्हायला लागले. मग ह्यांनी म्हणतात की आपण दोघं पण नसल्यामुळं हॉटेलकडे दुर्लक्ष होते, काय करायचं. माझी अशी इच्छा आहे की आपण हॉटेल बंद करूया, कारण की आपण दोघं पण तिथं नाही. मग मी म्हणलं बंद करायला नको, काय तर ॲडजस्ट करूया म्हणलं. ज्यावेळेस मी पोरांचा अभ्यास घेत असेल त्यावेळेस तुम्ही तिथं थांबत जावा म्हणलं, आणि एकदा पोरांचा अभ्यास वगैरे जेवण खाणं झालं का मी थांबत जाईल. तर नको म्हणते, तर असं वडाताण करोस तर आपण बंद करूया.
अजून एक काय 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 आहे त्यांनी सांगतील, त्यांना अजून कशाचा त्रास व्हायला लागलाय कशाचा नाही, सांगा आता तुम्ही.
तर मित्रांनो आपल्यासोबत काही गोष्टी निगेटिव्ह भरपूर घडायला लागल्या त्या. आणि की
आणि तुम्हाला माहित असेल इकडच्या हॉटेलवरचा एक लिंबू टाकलेला Video, ते Video टाकला होता.
अलीकडे कुठलं दिसतं नाही
खरं असं म्हणजे माणसं म्हणतात ना काड्या करायला लागलेत की एखादा माणूस पुढे चालला त्याला मागं कसं खेचायचं, तर अशा काड्या काय म्हणतात ते लिंबू टाक, कुठं काय कर कुठं काय नाही कर, असं चालू आहे. त्यामुळे ह्यांचं मन खचायला लागलंय की आपण एवढ्या गरिबीतून एवढ्या शून्यातून आपण काय तर व्यवसाय चालू करायला लागलोय आणि माणसं आपली पाय खेचायला लागलेत. मी म्हणलं माणसं पाय खेचायला लागले का आपण समजून जायचं आपण प्रगतीच्या वाटेवर आहे, आपल्या काय तर आपण काहीतरी आपल्या लाईफमध्ये पुढे चाललोय. ते माणसाला ज्यांना बघवत नाही
बरं, मला त्रास झाला, मला त्रास किती व्हायला लागला पण
म्हणणं होतंय की तुमचं सॉन्ग कट दुर्लक्ष व्हायला लागले आपले
सॉंगचं पण नाही मित्रांनो, तुमच्यापर्यंत माझा Video पण येणार तर.
Video खूप जणांना म्हणजे आम्हाला जेव्हा बाहेरचे लोक भेटत ना, आणि आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलोय ह्याचं माध्यम YouTube, Insta आणि फेसबुक आहे.
आणि शून्यातनं आम्ही इथं आलोय,
आणि हे ह्याच्यावर आमचे Video पडणं खूप बंद झालं हॉटेलमुळं.
लिंबू टाकणं इकडं पण काय गोष्टी घडायला लागल्या, धमकी हे ते अमक तमक व्हायला लागलं. आणि काय केलं काय नाही, पण रात्री अचानक माझं रडणं, पूजाला रात्री किती वाजता रडलेलो मी,
12च्या आसपास, 12 सव्वा बाराच्या आसपास.
हा. आणि कामावर लागं नाही, हॉटेलला जाऊ वाटत नाही, काय करतो काय माझे मला समजा नाही, पण त्रास लय व्हायला लागला मित्रांनो. माझं तुम्हाला आता ही गोष्ट खोटं वाटत असल्याला मी ते कधी म्हणजे असल्या ह्याच्यावर जास्त विश्वासच ठेवत नव्हतो.
अंधश्रद्धेवर विश्वास नाहीये,
आणि काय माहिती रात्री 2-2 12-12 वाजता मी रडणं, जेवण जाणार नाही, तब्येतीकडं म्हणजे दोघांची पण तब्येती खराब झाल्या त्या.
घाबरून उठणं.
पहिल्या जे दुनियात होतो त्या दुनियात मी बरा आहे मित्रांनो, कारण काय या क्षेत्रात उतरल्यापासून लय माझ्या मागं संकट आले आणि नाही मला मला म्हणजे करायचं नाही, कारण का मस्त माझं हॉटेल चालत नाही म्हणून मी निर्णय घेतोय किंवा काय असं नाही. हॉटेल लय भारी चालतंय आपलं, काही सुद्धा नाही असं नाही की हॉटेल चालत नाही किंवा काय प्रॉब्लेम. हॉटेल एक नंबर चालतंय आपलं, पब्लिकचं प्रेम आपल्यावर भरपूर आहे, कुणी किती पण काय करू त्या पब्लिक यायचं आहे ती येत आहे माझ्यापर्यंत. पण काय गोष्टी इतक्या बेकार घडायला लागल्या तर माझ्यासोबत, कुणी काय केलंय काय समजा नाही. मला हॉटेलपाशी जाऊन दे नाही, हॉटेलमध्ये गेलं तर माघारीला घेतोय मी. आणि तिकडं घरात रडायला लागलो मी, रडलो त्या दिवशी किती वेळा रडलो विचारतो मी पूजाला. मला म्हणजे
2-3 वेळा झालं म्हणजे माहित नाही, अचानकच असं घाबरल्यासारखं होतं. तर रडण्यामागचं कारण विचारलं तर कारण सांगाय मला, मी विचारलं मला माहित नाही, पण मला एवढं आठवत.
एकटं म्हणजे आता घुम्यावून वाटायला कोण काय बोलतंय पण मला समजेना झालंय. म्हणजे आमच्यामध्ये माझ्यावर एवढं मोठं संकट आल्यावर वाटायला लागलं ना, मला छातीत दगदग होतंय माझ्यावर, म्हणजे मला कोण त्रास मारणार आहे म्हणजे असं नाही आपण नाड्यावर बसल्यावर कसं वाटतं तसं वाटायला लागलं. म्हणजे जीवाला लय मोठं संकट असल्यानं वाटायला लागलंय माझ्या काय तर भीती तर इतकी वाटायला लागली, कशाची भीती वाटते काय माहीत. रात्री 12 12:30 वाजल्या मित्रांनो की मला लय बेकार त्रास होतोय आणि मी नाही ते सांगू शकत, कारण कसं म्हणजे नाही का रात्रीचा लय त्रास होतोय मला. हे चित्र स्वप्न पडणं काही म्हणजे काही पण स्वप्नामध्ये आपलं काय तर बरं वाईट झालं असल्या तसल्या गोष्टी घडायला लागल्या त्या माझ्यासोबत.
आणि मी तुम्हाला मित्रांनो याच्या अगोदरचं वेळ म्हणजे माझ्या मागं काय होतं ते काळ माझा देवानंच घालवला. महादेवाचं हात माझ्या डोक्यावर कायम आहे, आशीर्वाद माझ्यापाशी आहे. मी महादेवाचा एवढा मोठा भक्त आहे, मला महादेवाला सुद्धा जाऊन दे नाही ती कोण म्हणजे प्रत्येक सोमवारी मी महादेवाला जात होतो.
म्हणजे आम्हाला अनुभव, आम्ही प्रत्येक सोमवारी आम्ही मेंढापूरला महादेवाला जाऊया जाऊया म्हणतो, थोड्या वेळानं जाऊया, आता जाऊया, आणि परत काही कामात आम्ही गुंतलो का झालं. म्हणजे असं की घरातनं बाहेर जाऊ वाटत नाही, असं वाटतं की निवांत घरात बसावं. Video पण आम्हाला काढू वाटत नव्हते, पण मीच आता म्हणलं मनाव घेतलं की चला आता काढूया, म्हणजे तुमच्यापर्यंत कळावं.
कोणी आमच्यावर करणी धरणी केली का काय का काही पण माहीत नाही. पण कसं वाटतं मित्रांनो, आमच्या घरावरचं कवळ नासणं, कवळ बांधलेलं होतं ना, ते कवळ घरावरचं आपलं नासलंय, त्यातनं लय म्हणजे असं पाणी बिणी पडायला लागलं. आणि दुसरं कवळ बांधलं ते पण कवळ नासलेलं मित्रांनो. आता तुम्हाला खोटं वाटत असलं तर घरापाशी जाऊन आमच्या आजीला आमच्या मम्मीला सुद्धा तुम्हाला डायरेक्ट जाऊन विचारतो, ती काय झोपले ती घरात काय माहीत नाही. पण घरावरचं कवळ नसणं ही लय मोठं म्हणजे काय म्हणते ते त्याला काय,
एवढं मला पण नाही बरं का माहिती त्याचं.
हां, कवळ नसल्यावर म्हणते ते घरावर करणी केली, ही केली, ती केली. पण मित्रांनो वाईट वाटतं हो, लय शून्यातनं आपण इथं आलोय. कोण नव्हतं मला, मी लहानपणी लय आम्ही गरीब होतो, आमच्याकडे काहीच नव्हतं, लय अस्तित्व म्हणजे काहीच काय म्हणजे काहीच परिस्थिती नव्हती आमची, काय कमाव काय नाही. आता कुठं चांगलं झालं लेकरांचं, माझं चांगलं करायचं आहे मला माझ्या लेकरांचं. आणि मी असं नाही की माझ्या एकट्याचा विचार करतो, सगळ्यांचा विचार करतोय मित्रांनो मी. आणि हॉटेलवर येणं, शिवागाळी कोण काय करणं, म्हणजे मला पूजासमोर कोणी असं म्हणजे नाही पूजाला कोण काय बोलायला मला नाही आवडत. त्यामुळं पण मी म्हणजे मन माझं दुखायला लागलंय. हॉटेल येऊन शिवागाळी करणं, त्याच्या ती विषय होणं, परत काय नाही ती बोलणं, असल्या गोष्टी भरपूर घडायला लागल्या. आणि मला हॉटेलवर सुद्धा ना जाणं, हॉटेलवर जाऊच वाटत नाही मला, हॉटेलवर कसलंच जाऊ वाटत नाही. आणि तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, दुसरा उद्या परवा दिवशी तुम्हाला सांगतो मी, माझ्या एका म्हणजे जे आपल्यापाशी मॅनेजर आहे, माझं पूजाचं म्हणजे भाऊच आहे, तर त्याच्या स्वप्नात काय आलं तर काय नाही हे पण सांगतो तुम्हाला मित्रांनो. लय मोठं म्हणजे ते रहस्य आहे, मला विश्वास बसत नव्हता त्यांच्यावर, त्या गोष्टींवर तसल्या. पण असतं मित्रांनो, मी खरंच मनापासून तुम्हाला सांगतो, कारण का माझ्यासोबत जे काय गोष्टी घडल्या मी का रडतोय, काय चाललंय माझ्या आयुष्यात माझी मलाच कळलं नाही. आज जीवनाचा सगळ्यात चांगला बुकणा झाला राव, माहिती आहे. आयुष्यात म्हणजे इतकं असं वाटायला लागलं की सगळं म्हणजे पैसा असून मित्रांनो काय उपयोग नाही बरं का माणसाच्या आयुष्यात. पैसा नाही, अहो जीवाला सुख पाहिजे आणि ती सुखच नाही भेटत नाही. मग नाही आपल्याला देणं नाही कुठलं काय नाही काय नाही, पण असं म्हणते ते की मनात अशी भीती निर्माण व्हायला लागली की आपल्यावर कर्जाचा डोंगर आहे किंवा काय असं वाटायला लागलं. आणि काय तसं विषय पण नाही मित्रांनो माझ्या आयुष्यामध्ये. मला माझ्या लेकरांसाठी काय काय करायचं, मला लहानपणी आम्हाला मी काय केलं माहिती आहे मित्रांनो, लहानपणी मी असं सोमवारी बाजार भरायचा अकलूजचा, त्या अकलूजच्या बाजारातनं जुने म्हणजे कपडे घातले, तसली 10 रुपयाला 20 रुपयाला पॅन्ट असायची, तसले जुने पॅन्टे घालून मी राहिलेलो आहे मित्रांनो.
आणि बऱ्याच जणांना काय वाटतं की मी दत्तालगिरी करतो, आम्ही आभार करतो, तसं काय सुद्धा नाही. आणि जे मी आता काय सांगितलंय तुम्हाला ते सगळं खरं आहे, त्यातलं फुलं काडी मात्र खोटं नाही मित्रांनो. आणि अचानकच रात्री मी रडतो एखाद्या वेळेस मी ज्यावेळेस पण कसं आहे माहिती आहे का, माझ्यासोबत जसं त्या ज्यावेळेस काय घडलं ना त्यावेळेस मी पूजाला वाटलं तर Video काढा सांगतो. आणि मी रडतो का मला काहीच माहीत नाही कशा रडतो मित्रांनो, काही म्हणजे काहीच माहीत नाही आयुष्यात माझे म्हणजे कोणी काय केलंय. आपण मला माझं एक मत आहे बा मित्रांनो, जी कोणी माझ्या परिवारावर कोणी वाईट वेळ येण्याचा प्रयत्न करत असेल देव त्याचं सुद्धा चांगलं करू द्या. माझं वाईट करायचा विचार करतोय ना बाबा, माझ्या आधी तुझं चांगलं होती, पण तुझ्या चांगल्या तोंडानं वाईट कोणाचं करू नको आणि वाईट कोणाचं चितू नको, कारण का कर्म ते सगळं आपल्याला इथंच करायचं आहे आणि असल्या गोष्टी करणं चुकीचं आहे. आणि ह्या हॉटेलसमोरच नेमकं आमचं केलं तर लाईटी तोडणे हे प्रकार मी ह्यातलं इथलं हॉटेल बंद केलं, दुसरीकडे हॉटेल चालू केलं. पण जाऊ दे मित्रांनो, काय गोष्टी तुम्हाला सांगतो मी नंतर, आता सांगण्यात काय म्हणजे हेच नाही, कारण का मला लय मनातून कसं वाटायला लागलं आणि पूजानं सारखी पूजा पण टेन्शन घ्यायला लागली, टेन्शननं पूजा खराब झाली. आणि मग असलं जर होत असेल तर माझं माझं पहिल्यासारखं मी जे काय Video करतोय ती करण्यात, तुम्हाला हसवण्यात, तुम्हाला तुमच्यापर्यंत काही नवीन जण पोचवण्यात, आमच्या घरात काय चाललंय काय नाही हे सांगण्यात मला आनंद होईल, नाही की बाकीच्या काही गोष्टी हॉटेल आणि भेटेल. मला मी एक हॉटेलमध्ये एक असं टाकायचं म्हणून टाकलं होतं, नाही की पैसा कमवण्यासाठी टाकलेलं मी. मला माझी माणसं भेटतेली, माझी जी इन्स्टा फॅमिली सोशल मीडियावरची जेवढं पब्लिक आहे ती मला येतील, मला भेटतेली, त्यासाठी मी हॉटेल चालू केलं होतं. पण काही मी विषय नाही मित्रांनो, बघूया काय होतंय काय नाही, मी तुम्हाला सांगतच राहील मित्रांनो. असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहू द्या.